चतुरपणा करावा की प्रामाणिकपणा हे संस्कारावर अवलंबून असते. कारण चतुरपणाला चार दिवसाची चमक असते, पण लक्षात ठेवा, प्रामाणिकपणा हा आयुष्यभर चमकत राहतो. आयुष्यात येणारं प्रत्येक वादळ उद्ध्वस्त नाही करत, काही वादळ दिशा दाखवण्यासाठी आलेलं असतात. आपल्याला एकटं पाडायला सुद्धा तीच लोकं कारणीभूत असतात ज्यांना आपण कुणाचा विचार न करता जीव लावलेला असतो. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य एक कोडे आहे, सोडवेल तितके थोडे आहे. तुम्ही केव्हा बरोबर होता हे कुणीही लक्षात ठेवत नाही, पण तुम्ही केव्हा चुकलात हे मात्र सर्व लक्षात ठेवतात. लोकांची गरज भागली की लोकांचे शब्द आपोआप बदलतात. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर कोणालाही गरजेपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका. कारण तुम्ही त्या व्यक्तीची किंमत वाढवता, पण ती व्यक्ती तुमची किंमत शून्य करून ठेवते. जीवन म्हणजे समृद्ध आहे, त्यात वादळवारा, महाकाय लाटा येणारच. त्याचे तडाखे सोसत पोहत तुम्हाला किनारा गाठता आला पाहिजे. एक वेळ मैदानात हरलेला माणूस पुन्हा जिंकू शकतो, पण मनातून हरलेला माणूस कधीच जिंकू शकत नाही.